मंत्री फडणवीस साहेब सी एम साहेबांना मेल केलेला आहे डी सी एम साहेबांना मेल केलेला आहे कोल्हापूरचे आपले आय जी साहेब त्यांनाही मेल केलेलं आहे आपण आज आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपले आय शंभर देसाहेब त्यांनाही लेटर इनोवर्ट केलेलं आहे निवेदनाचं आणि एस पी साहेब आहेच का शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला गेलेले आहे त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे आणि जे गुटखा तर चालूच आहे विक्री गुटक्याबरोबर जो गांजा आणि ज्या येमडीच्या गोळ्या आहेत हे संदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि मी काल मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे मी कारण डी आर आय टीम रेड करायला रेडी आहे तर पोलीस प्रशासन जर लि माझी अपेक्षा आहे किंवा माझं विश्वास आहे सातारा पोलिसांवर जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी मी पाहते सातारा पोलीस विश्वास आहे माझा पण जर महिन्याभरात जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी डी आर टीम डायरेक्ट घेऊन येणार मी डायरेक्ट ऑपरेशन करणार इथे कारण मला माहिती कुठे गांजा विकतात कुठे एमडी विकतात कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे आणि राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत याला वेळ लागणार नाही त्यामुळे मी काय सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे देव श्रीमंत छत्रपती उद्यान महाराज यांच्या आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो त्यामुळे हे एमडीसारखं गांज्यासारखे जर नशिरी पदार्थ थांबत थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल आणि डी आर आय जसं मी बोलून घेतलेलं आहे तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि मला बोले तुम्ही स्पॉट दाखवा आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार पोलिसांपेक्षा लोकल नाही आहेत गुटकावाला म्हणजे बाहेरून इथे येत येते ते आणि लोकल मी कोणाच्या पान टेपरीवर कोणावर मी हे करत नाही त्याच्यावर कधी आपण नाही पण मी आता अक्षरशः मी माझ्याकडे चार स्पाय कॅमेरेही मागवलेत आता मी माझ्या स्पाय कॅमेरे माझ्याकडे आलेले आहेत मी एक आठ दहा दिवस बघणार रेड किती पडतात काय पोलीस प्रशासन करते नाही तर मी स्पा स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि आर आय टीमला पाठवणार डीआरआय टी एम यायला तयार आहे रक्षक ग्रुपनं बरगरला जो साठा पकडलेला त्या संदर्भात काय झालं आता रक्षक पृष्ठांनी तिथे त्यावेळेला आमचे मनोज भाऊ जे होते शेजारीच आहेत मनोज भाऊनी त्यावेळेला तिथं गाड्या पकडल्या कारवाई केली त्यांना कारवाईची पोलिसांनी त्यावेळेला आश्वासन दिलं किंवा त्यांनी तेव्हा ते मदतही पोलिसांनी केली बोरगाव पोलिसांनी पुढं काय मी मी काय माहिती घेतली अजून काय त्यांनी अजून केलं ते गुटखा कसा ठेवला आहे त्या गोल गुटख्याची जप्त करून विल्हेवट लावली मी काय परत माहिती घेतली नाही मला मला ट्रक दोन ट्रक एक ट्रक बरोबर मला चार पाच पोत्याने माझं पोट नाही भरणार कारण जो साठा जिल्ह्यामध्ये येतोय जो गांज्याचा साठा जिल्ह्यामध्ये येतोय सारखा जर गोळ्या इथं ओपनली विकल्या जातात आणि तुम्हाला माहिती नाही हे बॅक कव्हर असेल मोबाईलच्या बॅक कव्हरच्या पाठी मग पुढ्या ठेवायला लागले मुलं आणि मुली ठेवायला लागले हे दुर्दैव भाग आहे जिल्ह्यासाठी चक्रीचं प्रमाण पण झाले चक्रीचं झाले बरोबर शंभर टक्के पण अतुबर आपण जे कॉलेजच्या मुला मुलींना हानक हानिकारक आहे याच्यावर आपण सुरुवातीला आपण ऍक्शन घेतोय नंतर बघू चक्रीचा पण आपण सोडले आपण शेवटपर्यंत शेवटपर्यंत करणार मी त्यामुळं मी माझा स्वभाव वेगळा आहे मी राजकीय माणूस नाही मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देश सेवा करतो समाजसेवा करतो त्यामुळे मला माहिती आहे ॲक्शन नाही झाल्यावर कोणत्या टीमचं कोणालाही वर इन्व्हॉल्व करायचं हे चांगलं मला माहिती आहे तेव्हा मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि जोपर्यंत इथं गांजा पूर्ण सातारा जिल्ह्यात गांजा बंद होत नाही गुटखा बंद होत नाही ते एमडीच्या गोळ्या बंद होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षा लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार आहे कारण मी काय मला कुठे इलेक्शन उभं राहायचं त्यामुळं गाणी तुटपुंजीच्या एक जिल्ह्यामध्ये एक हजार एक व्यावसायिक असतील गुटखा विकणारे गांजा विकणारे एमडी विकणारे त्यामुळे इतक्या लाख लोकांना ला मी भेटी धरू शकत नाही लक्षात तेव्हा लहान लहान मुलांचा विषय तर मी ते म्हणजे मी माफच काय करू शकत थांबूच शकत नाही सगळ्याला फेस करायला तयार आहे मी मला म्हणजे कुणीही काही बोलावं मला कुणी काही केलं ते तयार आहे मी ऑलवेज चोवीस तास तयार असतो तर मी थांबणार नाही मी ॲक्शन घ्यायला भाग पाडणार आहे पोलिसांना आणि मॅडमनीही मला आता आश्वासन मॅडम मॅडमनी स्वतः कोबीन ऑपरेशन केलेलं आहे आणि उद्याही मॅडम करणार आहेत त्यामुळे ॲडिशनल एस पी मॅडम खूप मला चांगल्या वाटतात त्यांचं कामही चांगलं आहे मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो दादा डिपार्टमेंट असेल